शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज सव्वीस ऑगस्ट सकाळचे सव्वा नऊ वाजत आले आहेत. मान्सून पुन्हा एकदा राज्यात सक्रिय होण्याचे संकेत मिळत आहेत. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या नवीन प्रणालीमुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. येणारे चोवीस तास आपल्या शेतीसाठी कसे असतील याचा सविस्तर आढावा घेऊया. देशातील हवामान प्रणाली. सर्वात आधी देशातील हवामान प्रणाली समजून घेऊया. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली सक्रिय झाली असून लवकरच तिथे एका कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होईल. दुसरीकडे राजस्थान आणि पंजाबच्या परिसरातही एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मान्सूनचा आस असलेला पट्टा आता हळूहळू दक्षिणेकडे सरकत आहे, ज्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या परिसरातही हवेचे क्षेत्र तयार होत आहे. या सर्व बदलांमुळे राज्यात पावसासाठी पुन्हा एकदा अनुकूल वातावरण बनायला सुरुवात झाली आहे. राज्याची सद्यस्थिती, सॅटेलाइट इमेज. आता पाहूया सकाळच्या सॅटेलाइट चित्रांनुसार राज्याची सद्यस्थिती. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचे ढग दिसत आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान असले तरी सध्या तिथे पावसाची शक्यता दिसत नाही. येत्या चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे पालघरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. कोकणातील किनारपट्टीच्या इतर भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात मध्यम सरींचा अंदाज. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल तर विखुरलेल्या स्वरूपात असेल. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या हलक्या सरींची शक्यता. नांदेड, लातूर, परभणी, अहमदनगरचा पूर्व भाग, सोलापूरचा पूर्वेकडील भाग आणि धाराशिव या पट्ट्यात स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास काही प्रमाणात गडगडाट किंवा पावसाच्या सरी बरसतील. जर ढग निर्मिती तीव्र झाली नाही तर मोठ्या पावसाचा अंदाज नाही. या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा आणि सांगलीचे मधले आणि पूर्वेकडील भाग या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. ढगाळ हवामान राहू शकते आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर येत्या चोवीस तासात कोकण, घाटमाथा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची शक्यता कमी आहे. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची अचूक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.